नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 मार्च, वार मंगळवार. आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी 30 महत्त्वाच्या ताज्या बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हणजेच की प्रधानमंत्री पिक विमा या योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. नियमात बदल झाला आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना म्हणजेच की तुम्हाला जादा नुकसान भरपाई मिळवण्यासाठी प्रधानमंत्री पिक विमा योजनेच्या निकषात केंद्र सरकारने मोठे बदल केले आहेत. त्यामुळे खरीप हंगाम 2023 मधील 1.75 कोटी शेतकऱ्यांचा विमा परताव्यांची छाननी नव्या निकषानुसार करण्याचे आदेश राज्यातील 9 विमा कंपन्यांना देण्यात आले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचा मोठा फायदा होणार आहे. नियमात कोणता बदल झाला याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कपाशी, मक्का, कांदे, सोयाबीन शेतातच पावसाअभावी करपले. अनेकांनी उभ्या पिकात नांगर फिरवला. सर्वाधिक 36,000 हेक्टरवर मकाची पेरणी झाली होती. मात्र हे पीक बहुतांश प्रमाणात चाऱ्यापुरतेच आले. सोयाबीन, मूग, भुईमूग या पिकांचा फक्त सागाडा शेतात दिसला. अशा प्रकारे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. नुकसान हे 1000 कोटींचे, भरपाई अवघी 63 कोटी, म्हणजेच की येवल्या तालुक्यात 63,000 शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार. अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. खरीप हंगाम 2022 मधील नुकसानीपोटी नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना येत्या आठवड्याभरात पीक विमा मिळणे अपेक्षित आहे. म्हणजेच की येत्या आठवड्याभरात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. सोमवारी म्हणजेच की काल कृषी आयुक्त कार्यालयाकडे जमा रक्कम करण्यात आली. कंपनीच्या खात्यावर वर्ग देखील करण्यात आले आहेत. 50 कोटी नुकसान भरपाईचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील, म्हणजेच की धाराशिव जिल्ह्यातील उर्वरित 6 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होईल. पीक विम्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्या संदर्भात पीक विमा कार्यालयाकडून राज्यात 25% अग्रिम पीक विम्याचे वाटप करण्यासाठी आदेश देण्यात आले होते आणि काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान जमा झाले. तसेच उर्वरित पिकासाठी वाटप करण्यासाठी सुरुवात झाली असून राज्यातील 1,73,000 शेतकऱ्यांचे बँक खात्यांशी आधार कार्ड लिंक नाही. त्यामुळे राज्यातील 1,73,000 शेतकऱ्यांना 87 कोटी रुपयांचे पीक विमा वाटप होणे हे अद्यापही बाकी आहे आणि ते पैसे पेंडिंगमध्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, राज्यात ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरूनही पीक विमा मिळाला नाही त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का हे चेक करावे. आधार लिंक झाल्यास 1.73 लाख शेतकऱ्यांना प्रलंबित पीक विमा मिळेल.
उपसा जलसिंचन योजनेमधील सभासद शेतकऱ्यांना थकीत कर्जातून मुक्ती मिळाली आहे. शेतकरी मित्रांनो, शनिवारी राज्य सरकार मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय लागू करण्यात आला आहे आणि शेतकरी मित्रांनो, यासाठी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी पाठपुरावा केला होता, त्या पाठपुराव्याला यश आलं आहे. आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर तब्बल 3.22 कोटींची रक्कम जमा. शेतकरी मित्रांनो, आपले खाते तुम्हाला eKYC करून घ्यायचे आहेत. तात्काळ तुमच्या अकाउंटमध्ये अनुदान जमा होईल आणि हे अनुदान शेतकरी मित्रांनो शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये, 16 गावातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल. म्हणजेच की अपडेट आहे पुणे जिल्ह्यातील. ही अपडेट आपण मागील 2 दिवसाआधी पाहिली होती, मंजूर करण्यात आले होते आणि आज शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान जमा होणार. गारपीट अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान, संत्रा मोसंबीला फटका, नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली. बिनव्याजी वसुलीचे आदेश नसताना देखील व्याजासह कर्ज वसूल करण्यात आले, शेतकऱ्यांवर अन्याय झाला. ही अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यातील हा प्रकार घडला आहे. आवक वाढली, लसणाच्या दरात घसरण, 300 रुपयांवरून आता 150 रुपयांवर लसण आला आहे. छत्रपती संभाजी नगर येथे पाण्याअभावी मोसंबी बागेवर शेतकऱ्यांनी चालवली कुऱ्हाड. दुष्काळांचे दहाता मेहनतीसह खर्चही निघाला नाही आणि तो पैसा देखील वाया गेला. रब्बी हंगामात आता 1,12,000 शेतकऱ्यांची ई पीक पाहणी पूर्ण. शेतकऱ्यांनी नोंदविला ऑनलाईन पीक पेरा. ऑनलाईन पीक पेरा नोंदविण्याची तारीख ही 15 मार्च होती. अवकाळीची मदत आचारसंहितेत अडकली, रब्बींचे पंचनामे नाहीत, बाधित पिकासाठी निधीची मागणी थांबवली. अंदाजे 15 जून नंतर प्रक्रियेला सुरुवात होणार. शेतकऱ्यांना 24 तासाच्या आत मिळाला न्याय. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, यावर्षी दुष्काळ स्थिती असल्याचे शासनाने जाहीर केले असताना देखील शेतकऱ्यांना पीक कर्जांवरील व्याज भरण्याची सक्ती बँकेकडून केली जात होती.
Welcome to our channel. No
ही सक्ती त्वरित रद्द करून शेतकऱ्यांचे पीक कर्जांचे बिनव्याजी वसुली करण्याचे आदेश द्यावे असे मागणीचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री संजय राठोड यांना मागणीद्वारे केली होती. मागणीला यश आलं असून आता बिनव्याजी दराने रक्कम वसूल करण्याचे आदेश अकोला जिल्हा बँकेने दिले आहेत. वयोवृद्ध दिव्यांगांना घरूनच मतदान करता येणार, BLO घरी जाऊन करणार आहेत चौकशी.
शेतकरी मित्रांनो, राशनबद्दल मोठी अपडेट समोर आली. वितरण न करण्याचे शासनाने दिले आहेत आदेश. छायाचित्रामुळे अडचण, लाभार्थ्यांना करावी लागणार प्रतीक्षा. आचारसंहितेमुळे अडकली साड्यांची ओवाळणी. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला राशनमध्ये सध्या साड्या मिळणार नाहीत. जोपर्यंत आचारसंहिता आहेत तोपर्यंत साड्यांचे वाटप बंद करण्यात आले आहेत. पुन्हा अंगणवाडी सेविकांना मोबाईलचे वाटप आज करण्यात आले. आज नांदेड जिल्ह्यात मोबाईलचे वाटप करण्यात आले आहेत. सोयाबीनला हमीभावापेक्षा 1600 रुपये कमी भाव. कांदा निर्यातीबाबत प्रचंड ओरड झाल्यानंतर केंद्र सरकारने कांद्याच्या तुटपुंज्या निर्यातीला परवानगी दिली आहे. मात्र ही निर्यातही NCEL मार्फत केली जाणार. राज्यात तुरीच्या मोठ्या प्रमाणात आवक होत असून आज सर्वाधिक लाल तुरीची आवक झाली असून प्रति क्विंटल सर्वसाधारण 3706 रुपये आज तुरीला भाव आहे. निराधार योजनेच्या लाभांसाठी पायपीट, वयोवृद्धांचे होत आहेत हाल, कागदपत्रे करावे लागणार आहेत जमा. म्हणजेच की ज्या काही शासनाच्या निराधार अनुदान आणि विधवा श्रावणबाळ अशा महिन्याला अनुदान देणाऱ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड मोबाईल क्रमांकाला जोडणे बंधनकारक करण्यात आले आहेत. त्यामुळे श्रावणबाळ योजनेतील वयोवृद्ध नागरिकांची फजिती होत आहे. अवकाळी पावसाने पिके आडवी पडली आहेत. वादळी वाऱ्याने विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास हिसकावला आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर पंचनामे करून अनुदान देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. निवडणुका जाहीर झाली, उमेदवार कधी जाहीर करणार? 19 एप्रिल रोजी मतदान. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट.